नाही नाही म्हणता महाविकास आघाडीचं रखडलेलं जागा वाटप पुढे सरकलं आणि सगळ्या जागा स्पष्ट झाल्या. महायुतीचा अजूनही जागा वाटपावरून तिढा कायम असताना महाविकास आघाडी मात्र जागा वाटप करून मोकळी झाली. जागा वाटपात महाविकास आघाडीनं बाजी मारली असली तरी यात एक गोष्ट प्रकर्षानं दिसून आली, ती म्हणजे काँग्रेसची नाराजी. जागा वाटपात शरद पवारांनी सेफ भूमिका घेतली आणि कमी का होईना पण आपली ताकद असणाऱ्या जागा पदरात पाडून घेतल्या. पण दुसऱ्या बाजूला ठाकरेंनी आपले गड तर मिळवलेच, पण काँग्रेसचं वर्चस्व असणाऱ्या जागांवरही दावा केला. यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे काँग्रेसची नाराजी ओढवून घेत असल्याचं सध्या चित्र आहे. अनेक मतदारसंघात बंडाचे वारे वाहू लागलेत, पण याचा फटका कुणाला बसणार? काँग्रेसच्या नाराजीनं ठाकरे की पवार कुणाचं गेम होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीची मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद पार पडली आणि अनेक दिवसांपासून रखडलेल्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाला अखेर मुहूर्त लागला. शिवसेनेच्या ठाकरे गटाला एकवीस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा आणि काँग्रेसला सतरा जागा मिळाल्या. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे गटच मोठा भाऊ असल्याचं स्पष्ट झालं. आता कित्येक दिवसापासूनचा महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अखेर सुटलाय. यातून सांगलीची जागा ठाकरे गट लढवणार हे नक्की झालं. भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळाली, तर मुंबईतील सहा मतदारसंघांपैकी दोन जागा काँग्रेस लढवणार आहे आणि उर्वरित चार ठाकरे गटाला सुटल्यात. आता महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जाहीर होण्याआधी महाविकास आघाडीतल्या तिन्ही घटक पक्षांकडून आपल्या उमेदवारांच्या एक दोन याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. आता या पत्रकार परिषदेतून कोणत्या मतदारसंघात कोणता घटक पक्ष निवडणुकीत आपला उमेदवार उतरवेल हे चित्र स्पष्ट झालं. पण असं असलं तरी तीन जागांवरून आता काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. आता या तीन जागा आहेत त्या सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि भिवंडीच्या. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीनं अधिकृतपणे जागा वाटपाबाबत घोषणा केली, पण या घोषणेनंतर काँग्रेसमधल्या नाराजीत अजूनच भर पडली. सांगलीची जागा ठाकरे गटाला सोडल्यानंतर स्थानिक काँग्रेस नेते not reachable झालेत, तर दुसरीकडे मुंबई काँग्रेस अध्यक्ष Varsha gaikwad यांनीही दिल्लीला आपली नाराजी कळवली आणि भिवंडीच्या जागेवरून नाराजी अजूनही तशीच कायम आहे. आता सविस्तर बोलायचं झालं तर दक्षिण मध्य मुंबईच्या जागेपासून आपण सुरुवात करू. आता मुंबईत काँग्रेसला उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई अशा दोन जागा सोडण्यात आल्यात, पण काँग्रेसला हवी होती ती दक्षिण मध्य मुंबईची जागा, कारण या ठिकाणी एकनाथ गायकवाड हे काँग्रेसचे माजी खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे दक्षिण मध्य मुंबई ही जागा काँग्रेससाठी अनुकूल होती. शिवाय काँग्रेस नेत्या Varsha gaikwad या जागेसाठी इच्छुक होत्या. राहुल गांधींची मुंबईत यात्रा आली तेव्हा धारावीतून सर्वात जास्त प्रतिसाद मिळाला होता. दक्षिण मध्य मुंबईसाठी काँग्रेस आग्रही होती, पण काँग्रेसची इथं ताकद असतानाही ही जागा ठाकरे गटाला सुटली. पण दुसरीकडे काँग्रेसमधली नाराजी मात्र वाढली आहे.
जागा वाटपाच्या घोषणेनंतर नाराज Varsha gaikwad यांनी काँग्रेसचे सचिव के सी वेणुगोपाल यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि आपली नाराजी सांगितल्याचं कळतंय. आता ज्या जागांवर आम्ही निवडून येऊ शकतो त्या जागा आम्हाला मिळालेल्या नाहीत, ज्या जागांवर आमची ताकद नाही अशा जागा देण्यात आल्याची तक्रार Varsha gaikwad यांची आहे. शिवसेनेतल्या बंडानंतर मुंबईत उद्धव ठाकरेंसाठी सहानुभूतीची लाट आहे. शिवाय या मतदारसंघात वर्षानुवर्षे शिवसेनेची ताकद आहे, त्यामुळे ठाकरे या जागेसाठी आग्रही होते. मात्र आमची ताकद असलेल्या जागा मिळत नसल्याचा सूर काँग्रेसमधून उमटतोय आणि हीच परिस्थिती सांगलीत देखील आहे. दोन हजार चौदा साली मोदी लाटेत भाजपचे संजय काका पाटील सांगलीतून निवडून आले, पण त्याआधी म्हणजेच देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून निवडणुका होऊ लागल्या तेव्हापासून सांगलीत काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिले. त्यामुळे स्वाभाविकच सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळणार असं सगळ्यांनाच वाटत होतं. मात्र उद्धव ठाकरे काही दिवसांपूर्वी सांगलीत गेले, तिथं सभा घेतली आणि राजकारणात नवख्या असणाऱ्या double Maharashtra kesari chandrahar patil यांची उमेदवारी जाहीरही करून टाकली. आता ठाकरेंनंतर संजय राऊतही सांगलीत येऊन गेले. सांगलीचा उमेदवार बदलणार नाही, आमची कोंडी केली तर महाराष्ट्रात तुमची कोंडी करून घरी बसवणार असा दमच संजय राऊतांनी काँग्रेसला दिला. इतकंच नाही तर सांगलीत काँग्रेससह राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ही नौटंकी बंद करावी असं राऊत म्हणाले होते. सांगलीत ठाकरे गट विरुद्ध काँग्रेस असा वाद धुमसत असतानाही अंतिम जागा वाटपात सांगलीची जागा काँग्रेसला सुटेल अशी आशा काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची होती. पण इथंही सांगली जिल्हा काँग्रेसचा मोठा अपेक्षाभंग झाला. ही जागा मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करण्यात पुढाकार घेतलेले आमदार vishwajeet kadam आणि काँग्रेसचे संभाव्य उमेदवार vishal patil हे नॉट रिचेबलच्या मोडवर गेले. सांगलीची जागा काँग्रेसकडून गेल्यानंतर इच्छुक उमेदवार vishal patil यांच्या समर्थकांनी राजीनामे देण्याचा इशारा दिलाय. vishal patil बंड करत इथून अपक्ष लढवू शकतात. सांगलीच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटानं आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर ते चित्र आता भिवंडीतही असल्याचं दिसतंय. दोन हजार चौदाला मोदी लाटेत भिवंडी लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळाला. सध्या कपिल पाटील इथून विद्यमान खासदार आहेत, पण त्याआधी भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र यंदा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं आपला उमेदवार इथून जाहीर केलाय. शरद पवार गटाकडून बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. त्याला आता काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केलाय. पैशावाल्यांना जर उमेदवारी द्यायची असेल तर मग आम्ही काम करणार नाही अशी भूमिका भिवंडीतल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. आता वरून जरी आदेश आला तरी आम्ही काम करणार नाही, सर्वजण राजीनामा देऊ अशी भूमिका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची असल्याचं जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सांगितलं होतं. जागा वाटपावरून काँग्रेसमधली खदखद बाहेर येतेय, पण काँग्रेसच्या या नाराजीचा फटका कुणाला बसू शकतो असा प्रश्न आहे.
महाविकास आघाडीत दक्षिण मध्य मुंबईची जागा ठाकरेंना सुटली असली तरी ग्राउंड लेवलला इथं काँग्रेसची ताकद आहे. त्याचप्रमाणे सांगलीत vishwajeet kadam, vishal patil यांची ताकद आहे. सांगली कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय आणि सांगलीत ठाकरेंचे उमेदवार chandrahar patil त्या मानानं राजकारणात नौखेत, त्यामुळे सांगलीत बाजी मारायची असेल तर इथं चंद्रहार पाटलांना काँग्रेसची साथ एकदम महत्वाची आहे. काँग्रेसचे उमेदवार अपक्ष मैदानात उतरले तर त्यांच्या बंडखोरीचा परिणाम मतविभाजनात दिसून येणार आणि मतं विभागली जाऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. शिवाय याचे पडसाद इतर मतदारसंघातही पाहायला मिळू शकतात, कारण अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार दिलेत. याचा धोका असतानाच काँग्रेसच्या नाराजीचा फटका हा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि परिणामी संपूर्ण महाविकास आघाडीला बसू शकतो. मात्र सध्याच्या घडीला स्थानिक पातळीवरील काँग्रेस नेत्यांची नाराजी ही ठाकरेंवर जास्त असल्याचं चित्र आहे. पण एकंदर परिस्थिती पाहता आगामी काळात काँग्रेसची नाराजी कोणासाठी धोकादायक ठरू शकते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.